नमस्कार, राम राम, सुप्रभात मंडळी. मी aditya ahirrao, Pahadi Bapu या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. आजची आपली भटकंती आहे सातमाळ रांगेतील दोन जोडी म्हणजेच Rawlya आणि Jawlya या किल्ल्यांवर. तर आम्ही मुळाने या Rawlya जावळ्याच्या बेस विलेजपाशी पोहोचलो. तिथून आता ट्रेकला सुरुवात केलेली आहे. मागे जे मुळाने गाव दिसतं ना, त्या मंदिराचा जो कळस दिसतो ना, तिथून त्या शाळेच्या पाठीमागनं एक मोकळी मळलेली पायवाट जाते आणि ती आपल्याला सरळ घेऊन पोहोचवते. आता इथे बरीच झाडे आहेत, तर Rawlya आणि जावळ्याच्या त्या पठारापर्यंत आपण येऊन पोहोचणार आहोत. तर मी सजेस्ट करेल की तुम्हाला जर वाटाडा भेटत असेल ना, तर नक्कीच तुम्ही वाटाड्याला रेफर करा. आम्ही ॲक्च्युली विचारपूस केली, पण आज त्यांच्या शेतींच्या कामांमुळे आणि त्यांच्या इतर कामांमुळे इथे कोणी अवेलेबल नाही आहे. तर ठीक आहे म्हटलं, कारण ज्या पठारावर पुढे वस्ती आहे ना, तिकडनं आम्ही वाट विचारून पुढे जाऊ शकतो. मग आता असा विचार केला आहे की त्या पठारापर्यंत पोहोचायचं आणि तिथून पुढे मग किल्ल्याचा रस्ता आपण तिथल्या लोकल लोकांना विचारून आपल्या प्रवासाला आपण सुरुवात करू. चला तर मग, कुठला हाच रस्ता ना, आणि तिथून कसं जायचं मग पुढे?
हा, वरती हा रस्ताच आहे, हा सोडायचाच नाही वर.
हा सोडायचाच नाही, डायरेक्ट त्या पठारापर्यंत पोहोचतो का आपण?
हा हा, डायरेक्ट या टप्प्यावरून तसं वर रस्ताच आहे.
बरं बरं, मोकळी पायवाट आहे ना, असं चुकण्याची हे नाही ना?
डायरेक्ट वर डोंगरावर जा. हा, मोकळे नाही नाही, मोकळे पाय वाट आहे.
बरं बरं, आणि वरती ती पठारावर वस्ती ना?
काय? हा हो, त्या असं जा, तिकडं आहे वस्ती पुढे, तिकडे टाका बिका आहे.
अच्छा, हां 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 बरं बरं, ठीक आहे.
हा
तेच म्हटलं, कारण कसं जरा चुकतो ना माणूस इकडे ढोर वाटांमुळे.
हा, मग ते कधी न झालं चुकतोच माणूस.
हां, तेच आम्ही विचारलं खाली वाटाड्याचं, पण तिथं अवेलेबल नाही कोणी.
हा
ठीक, काय हरकत नाही, चालेल.
हा, जा.
तुम्ही काय मुळाण्याच्या गावचे?
हा, इथले मुळा नाही.
अच्छा अच्छा, चालेल मग, धन्यवाद, बरं झालं भेटले.
हा हा रस्ता सोडायचा नाही, वरती डायरेक्ट जातो डोंगरावर.
हो हो, ठीक आहे मित्रांनो. आता ज्या ठिकाणी आम्ही पोहोचलो ना, ते गावापासून किल्ल्याचं पहिलं पठार म्हणू शकतो आपण. तर आम्ही सुरुवात केली तिथे मुळाने गावापासून, जिथे ते मंदिर वगैरे दिसत आहेत ना ते. आणि इथेच शेजारी हे जे दुसरं गाव आहे ना, हे आहे जांभूळवाडी गाव. तर जांभूळवाडी गावचं हे पठार आणि मुळाने गावचा हा शेताचा मार्ग आणि जंगल मार्ग, या दोघांचा हा एक हा जे पठार आहे ना, आम्ही जिथे उभं आहे, हा कॉमन पॉईंट आहे. तर तुम्ही मुळानेला गाड्या लावा किंवा जांभूळवाडीला लावा, कुठे लावा, पण ह्यामधल्या कॉमन पॉईंटला तुम्हाला यायचं आहे. आणि इथून वर बघितलं तर आता कदाचित झाडाझुडपांमुळे नाही दिसणार, तर मी पुढे गेल्यावर दाखवतो की याचा अंदाज कसा ओळखावा तुम्ही. फायनली मित्रांनो, त्या मुख्य आता पायवाटेला लागलो आहे. मागे जो दिसतोय ना माझ्या, तो आहे Rawlya आणि माझ्या मागे जांभूळवाडी आणि मुळाने गाव, त्या बाजूला कळवणचा प्रदेश. आणि आता इथून छोटीशी वस्ती आणि या साईडच्या मार्गाने आणि पायवाटेने आपण आता वरती जाणार आहोत.
नाशिकपासून Rawlya Jawlya किल्ल्याचे अंतर साधारणपणे अठ्ठावन्न ते साठ किलोमीटर इतके भरते. किल्ल्याला यायला नाशिकपासून दिंडोरी, Vani, वणीपासून पुढे बाबापूर खिंड म्हणजेच Markandya किल्ल्याच्या पायथ्यापासून पुढे दोन किलोमीटरवर आपल्या उजव्या हाताला मुळाणे गाव हे लागते. मुळाणे हे गाव कळवण रस्त्यावर आहे. हेच या किल्ल्याचे बेस विलेज आहे. सह्याद्रीतील सातमाळीतील रांगांमध्ये असणाऱ्या किल्ल्यांचा जवळपास इतिहास सारखाच आहे. त्यावेळचे नाशिक हे मुख्य बाजारपेठ होते व तसेच गुजरातमधील डांग व सुरत यापासून येणारा मालाचा हा व्यापारी मार्ग होता. त्यामुळे इथे बरेच टेहाळणीचे किल्ले बघायला भेटतात.
एक तासाभराच्या चढाईनंतर फायनली जसं तुम्ही आता तो थ्री सिक्स्टी व्ह्यू बघितला ना, त्यात आता आम्ही पठारावर येऊन पोहोचलेलो आहे. आणि पठारावर पोहोचताच आपल्याला ह्या काही समाध्या बघायला भेटतात. आणि या इथे दोन आहेत, त्याच्या शेजारीच आणखी एक आहे तिसरी, तिकडे अजून त्या चौथऱ्यावर एक आहे, आपण एक ही एक इथे आहे. त्यानंतर त्याच्याच अगदी समोर याच्या इथे एक आहे आणि झाडाच्या मागे अजून एक आहे, ती पण दाखवतो, ही एक. आणि इथूनच सरळ जाता पूर्ण मोकळं पसरलेलं पठार, आपल्या मागे दिसतोय तो Rawlya किल्ला. आणि आता आपण आपण तिकडे वाटचाल सुरू करतोय. आणि हो, ओळख करून द्यायची राहिली, आज माझ्यासोबत आहे मंगेश राऊत. तर देहरगड नंतर माझ्यासोबत जोडला गेला. ॲक्च्युली व्हिडिओ आपण फार let start केलेत. या आधी पण सातमाळीतले जवळपास ऑलमोस्ट सगळे किल्ले केलेले आहेत, हे तुम्हाला पण माहिती आहे. आपले फक्त सहा की सात व्हिडिओ पडलेले आतापर्यंत. पण नक्कीच जर त्या आधीच्या व्हिडिओजवर पण रिस्पॉन्स चांगला आहे आणि काही व्हिडिओजच्या लिंक पण मी तुम्हाला आय कार्डवर देतो, इथे आय बटनला तुम्हाला लिंक दिसेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक भेटेल, तर इथे सुद्धा व्हिडिओ नक्की बघा.
पठारावर आपल्याला भलं मोठं दगडातला रांजण बघायला भेटतो आणि त्याच्या अगदी समोर पिण्याच्या पाण्याचं छोटंसं टाकं आहे. सद्यस्थितीत वस्तीवर असणाऱ्या गुरा आणि मेंढ्यांसाठी ते योग्य आहे.
त्याच्याच अगदी वर आणखी एक टाका आहे. हां, यातील पाणी हे पिण्यायोग्य आहे. जर तुम्ही कुठून लांबून येत असाल आणि मुबलक पाण्याचा साठा तुमच्याकडे नसेल तर इथे येऊन तुम्ही तुमच्या पाण्याच्या बॉटल भरू शकता. हे दोन्ही किल्ले चांगलीच दमछाक करणारे आहेत, त्यामुळे आपण पूर्वतयारीशी यावे. बरं, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे यातील नेमकी रावळ्या कुठला आणि Jawlya कुठला? तर इथल्या स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार समोर दिसतोय तो रावळ्या आणि त्याच्या बाजूचा Jawlya, तर काहींचं म्हणणं याच्या उलट आहे. जर तुम्हाला याबद्दल काही खात्रीशीर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला ते नक्की वाचायला आवडेल. आजचं वातावरण खरंच काहीतरी खास होतं. समोर दिसणाऱ्या हे सह्याद्रीचं इतकं सुंदर रूप मनाला नेहमीच भुरळ पाडत असतं आणि असलं काही बघून मनातला थकवा हा नक्कीच दूर होतो.
रावळ्याच्या आता त्या अर्धवट सोडून दिलेल्या गुफांपर्यंत आलो आहे. जसं आत्ता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, याची जी खांब आहेत नाही पाचीच्या पाची, यावरून असं कळतं की याचं अर्धवट काम त्या काळी सोडून दिलं गेलं असेल काही कारणास्तव. आणि याच्या बांधणीनुसार याचा आपण अंदाज बांधू शकतो की हे सातवाहन काळापासून असेल, म्हणजे किल्ला फारच जुना आहे.
पठारापासून किल्ला चढल्यावर आणि गुहेपासून थोडं पुढे चालून आल्यावर गडाच्या अगदी विरुद्ध दिशेला येऊन आपण पोहोचतो. इथूनच मुख्य किल्ला चढाईची सुरुवात होते.
जो काही आता उद्ध्वस्त जो पायरी मार्ग बघितला ना, तो कॅप्टन ब्रिज ज्यावेळी अठराशे अठरामध्ये इंग्रजांच्या हाती हा किल्ला गेला ना, त्यावेळी त्यांनी तोफा बांधून आणि तोफांचा गोळीमार करून इथल्या पायऱ्या आणि दरवाजे उद्ध्वस्त केलेत. आणि किल्ल्याचे प्रवेशद्वार तुम्ही बरेच बघितले असतील, पण आता हा जो सरळसोट कातळात खोदलेला जो प्रवेशद्वार आहे ना, तो खरंच बघण्यासारखा आहे. आणि हे या किल्ल्याचे एक वैशिष्ट्य आहे. आणि त्याच्याच शेजारी आपल्याला हा एक फारसी भाषेतला, जो तुम्हाला मी नीट दाखवतो आता, या फारसी भाषेतला एक शिलालेख आहे. त्यात असं वर्णन आहे की ज्यावेळेला हा किल्ला मुघलांच्या हाती होता ना, त्यावेळी इथला किल्लेदार अल्लावर्दी खानाने सातमाळ रांगेतले जे किल्ले जिंकले आहेत ना, त्याचं या ठिकाणी फारसी भाषेत वर्णन करून ठेवलेलं आहे. तर आता इथून आपण किल्ल्याच्या माचीवर जायला सुरुवात करूया.
पायरी मार्ग चढल्यावर ढासळलेल्या अवस्थेत आपल्याला एक बुरुज दिसतो. बुरुजापासून वर आल्यावर आपण गडमाथ्यावर येऊन पोहोचतो. गडमाथ्यावर बरीचशी झाडी माजल्यामुळे अवशेष हवे तसे दिसत नाही. सुरुवातीलाच संपूर्ण कोरड्या अवस्थेतील एक टाका आपल्याला दिसतं. थोडंसं पुढे गेलो की पाण्याने भरलेल्या तीन ते चार कातळात खोदलेल्या पाण्याचा टाका आपल्याला बघायला भेटतो. यातील पाणी हे बघावं तसं पिण्यायोग्य नाही, पण हो, शेवटच्या टाकीतील पाणी आपण नक्कीच पिऊ शकतो. थोडं अजून पुढे गेलं की आणखी एक कोरडं पाण्याचं टाका लागतं. याच्या आणखी समोर अजून एक पिण्याच्या पाण्याचं टाका लागतं आणि याच्याच समोरून आकाशाला गवसणी घालणाऱ्या धोडपचा सुंदर नजारा आपल्याला बघायला भेटतो. पठारावर असणाऱ्या चार ते पाच घरांच्या ज्या वस्तीबद्दल मी बोलत होतो, हीच ती तिवार वस्ती. या वस्तीची खासियत म्हणजे इथे बनणारा पारंपरिक चुल्यावरचा खवा.
आणि आपला जो हे लाकूड आहे ना, हे लाकडाचा खवा खायला चव देतो आणि तो गॅसवर तयार करतात ना, तो खायला चव नाही देत.
हां हां बर बर. आणि तुमचं पारंपरिक चुलीच्या पद्धतीने खवा बनतो ना?
हा,
हा, आमच्या
बरोबर.
तो आपला खायला चव देतो, तो चव देतो.
चुली आहेत ना, चुली बावून घ्या.
हां, चूल बघू ना आपण, बघून.
हा,
आता खवा खाली गेला नाही तर राहिला असता तर तुम्ही खायला असता, पण ते
तुम्हाला खायला
हां हां
खाली गेला ना
तुमचं आज नशीब
नाही नाही
असं झालं ना.
असेल तर खाली गेला खावा.
नाही, त्याच विचाराने आलो होतो, म्हटलं जाऊ द्या काय हरकत नाही, किल्ला बघायचा होता.
नाही, आमच्याकडं एक दिवस आडाखणी खावा जातो खाली,
बर बर
एक दिवस ठेवायचा.
हम्म,
आता आता गेला ना, उद्या राहिला परवला आणखीन खाली, असं करतो.
हम्म. बर. अच्छा अच्छा.
हां
म्हणजे सकाळी सकाळी तुम्ही चालू करून देतात बुवा तयार करणं.
हां, नाही, आम्ही तीन वाजेपासून उठतो.
पहा पहाटे तीन?
हां
अरे बापरे, म्हणजे दररोज माल पुरतो बा तुमचा.
हां, पहाटे तीन मग ढोरं गुरं आणायचं, एक एक सोडायचं, धुवायच्या, लावायच्या, ढेपी वगैरे घालायच्या.
बर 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 बर. म्हणजे दैनंदिन जीवन तुमचं हे बा.
हा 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 हा, तीन पासून.
हां हां, पहाटे तीन पासूनच चालू.
नाही, चांगलं आहे, चांगला व्यवसाय. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्ही म्हणजे डोंगराशी आणि निसर्गाशी जोडले गेलेले आहेत,
हां
हा
त्याच्यामुळं चव तर खरंच चांगले असेलच.
हां
आणि हे डोंगराचं आहे ना, माणूस आजारी बी पडत नाही.
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. आता बाबांचंच वय बघा ना, वाटतं का तरी?
आणि पाणी शुद्ध, हा पाणी शुद्ध एकदम.
नाही,
हे जर आता ते कुंड आहे ना, तुम्ही पाहिलं ना, तिथलं पाणी तस.
हम्म, हम्म. हो, बघितलं ते. इथं तीनशे पासष्ट दिवस पाणी, तुम्ही कुठल्याही इथे या.
हो हा तुम्ही ते
इथं ते एवढं चालतं ना.
हम्म, हम्म.
बाटलीमध्ये बा बाटली आपल्याला एकच भेटते. हे पाणी आम्हाला जाणून, हा पाणी जाणत नाही आम्हाला.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
हा पाणी प्यायल्यावर एकदम निर्मळ आणि शरीर म्हणजे आम्हाला दुःखच नाही, आम्हाला सलई नाही आखोला सल.
बरोबर. गरजा कमी आहे तुमच्या ना, माणसांनी गरजा वाढून ठेवल्या त्याच्या स्वतःच्या.
हा ही सलई कशी काय लावतात ना आणि बा काय वाट आराम, हे आम्हाला माहिती नाही.
हम्म, हम्म.
नाही नाही ही सलई लावतात नाही का ती.
हम्म.
आता ते एकूण पाहिलं ना,
हे पाणी तुम्ही पिला ना तरी तुम्हाला त्रास होणार नाही, कुठला त्रास होणार नाही तुम्हाला,
हम्म, हम्म, हम्म.
गंगा जमना येते
डोका दुखणार नाही, सर्दी
हम्म, हम्म.
तर ती आता ती वाची ना
होणार नाही.
हम्म, हम्म.
तर पाणी पडत तेवढंच होईल, कमी होणार नाही.
हम्म, हम्म. हम्म,
इथे चारा कमी होईल, पावा पाणी कमी होणार नाही.
हम्म.
वर उबडा हनवत आहे.
हम्म, हम्म.
चल लोक हात जोडायचा. आता सांभाळ ढोरं गुरं आम्हाला बी सांभाळ, आम्हावर लक्ष ठेव.
तुम्ही आता तुम्ही.
ठीक आहे मित्रांनो, पुन्हा एकदा त्या पठारावर आपण आलेलो आहे आणि आता दुसऱ्या किल्ल्याला सुरुवात करतोय. आता किल्ल्याच्या इतिहासाबद्दल, Rawlya Rawlya आणि Jawlya दोघं किल्ल्यांच्या इतिहासाबद्दल बोलायचं झालं तर ऐतिहासिक दस्तावेजमध्ये आणि जुने काही जे डॉक्युमेंट्स आहे त्यात याचा उल्लेख रोलाझोला म्हणून होतो. किल्ला हा सर्वात पहिले सोळाशे छत्तीस साली अल्लावर्दी खानाने बादशाह शहाजहान यासाठी जिंकून घेतला. त्यानंतर हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. छत्रपती शिवरायांच्या सुरतच्या दुसऱ्या लुटीनंतर साधारण सोळाशे सत्तरमध्ये हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. त्यानंतर दिलेर खानाने ज्यावेळी सातमाळ रांगेतले किल्ले घ्यायला सुरुवात केली ना, त्यावेळी सोळाशे एकाहत्तरला इथे वेढा घालण्याचा प्रयत्न केला, पण मराठ्यांनी ऑफकोर्स तो उधळून लावला. आणि त्यानंतर पुन्हा हा किल्ला महाबत खान या सरदाराकडे गेला. त्यानंतर याचा संदर्भ येतो तो डायरेक्ट पेशवाईकडे. पेशवाईच्या अस्तानंतर जसं मी तुम्हाला बोललो की अठराशे अठरा साली जो नाशिकचा कलेक्टर होता कॅप्टन ब्रिज, त्याच्याकडे हा किल्ला आला आणि त्यानेच त्या रावळाच्या ज्या पायऱ्या आहेत ना त्या तोफा लावून उद्ध्वस्त केल्या आहेत. तर असा एकंदरीत या किल्ल्यांचा इतिहास आहे. जवळच्या आता खिंडीपर्यंत पोहोचलो आहे आणि समोरचं हे Vani आणि नाशिकपर्यंत जे काही दृश्य दिसतंय ना, म्हणजे नोव्हेंबर एंडिंग चालू आहे सध्या आणि कोणी म्हणणार नाही कारण पूर्ण पावसाळी वातावरण आहे. म्हणजे तुम्ही इथे बघितलं तर अगदी रामशेजपर्यंतचा प्रदेश दिसतोय आपल्याला. इकडे ओझरखेड डॅम वणीचं आणि संपूर्ण नाशिक जिल्ह्याचा परिसर.
खिंडीच्या अगदी जवळच ही एक गुहा आहे. याच्यामध्ये काय हे मला माहीत नाही आणि मी प्रयत्न पण करत नाही.
किल्ल्यावर जर प्रवेश करायचा असेल तर आपल्याला ही घळ पार करून जावी लागते. पूर्वी येथे चिमणी क्लाइंब करून जावे लागत असे, पण आता त्याची एवढी गरज पडत नाही. आपण सहजरित्या ही घळ पार करू शकतो. घळ पार करून आल्यानंतर आपल्याला हा तेरा ते पंधरा फुटाचा रॉक पॅच पार करून जावे लागते. मध्यम श्रेणीचा हा पॅच बेसिक रॉक क्लाइम्बिंग स्किलचा यूज करून आपण नक्कीच पार करू शकतो. आणि गावकऱ्यांनी येथे दोर लावले असल्या कारणाने हा अजूनच सोपा होऊन जातो. तरीसुद्धा कातळावर नेहमी काळजीच घ्यावी. या किल्ल्यावर प्रवेशद्वाराचे अवशेष कुठे दिसत नाही. दिसतो तो फक्त भला मोठा पठार आणि त्यावर माजलेली झाडी. थोडीशी पायपीट केल्यानंतर आपण येऊन पोहोचतो ते पाण्याच्या टाक्यांपाशी. गडमाथ्यावर जाणारा रस्ता हा इथूनच वर सुरू होतो.
ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे आपण जवळच्या आता ह्या दोन पाण्याच्या टाक्यांच्या इथे आहे आणि माझ्या मागच्या बाजूला आहे गडमाथा. मी आता तुम्हाला दाखवत होतो, पण गडमाथ्यावरनं फक्त एक टेहाळणी सदृश्य दृश्य दिसतं. तर आपण सध्याला ते स्किप करतोय. त्याचं कारण असं आहे की आता फारच संध्याकाळ झाली आणि आम्हाला नाशिक गाठायचं आहे अंधार व्हायच्या आत. तर गडमाथ्यावर असे काही अवशेष नाही. इथे आपण पाण्याच्या टाक्यापर्यंत पोहोचलो आहे आणि जसं आजूबाजूला तुम्ही बघितलं की झाडी इतकी माजलीत ना, रस्ता शोधणं चुकीचं झालं आहे. झालं काय, आम्ही जेव्हा Rawlya उतरलो ना त्यावेळी तिवार वस्तीकडे आलो. तिकडे थोडे आम्ही आमची फी पेटपूजा केली, त्यानंतर चढायला सुरुवात पण केली. पण एक चुकीचा टर्न जो डाव्या हाताला आम्ही घेतला आणि पूर्ण पूर्ण गडाला नाही म्हणता येणार, पण अर्धवट फेरी मारून पुन्हा त्या वस्तीकडेच गेलो. त्यात आमचा अर्धा तास गेला कसं पण. मग शेवटी त्या आजींना आम्ही कसं तरी कन्व्हिन्स केलं, <laughs> मग त्यांनी तशी वाट नीट सांगितली, थोडंसं पुढे येऊन आम्हाला थोडं गाईड केलं. तर वाट याची आहे व्यवस्थित आहे, पण नक्कीच मी प्रेफर करेल की तुम्ही वाटाडा घेऊनच या, आमच्यासारखं चुकू नका. ॲटलिस्ट आमचे दोघी किल्ले नीट बघून झाले हे समाधानी आम्ही. पण जर वाटाडा असेल ना तर तुमचं सगळं सोयीस्कर होईल आणि व्यवस्थित होईल, आमच्यासारखं चुकणार नाहीत तुम्ही.
तर मग ह्याच नोटवर मी व्हिडिओचा एंड करतोय. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल आणि या संपूर्ण Rawlya जावळ्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आपल्या इतिहासप्रेमींसोबत आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत. तर मी aditya ahirrao, Rawlya आणि जावळ्यामधून तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.